आचारसंहितेमुळे निवडणुकीत उपाययोजना म्हणून सातशे चौऱ्याण्णव जणांनी शस्त्र जमा केले असून जिल्ह्यात दोन हजार एकशे चौऱ्याण्णव जणांकडे शस्त्र परवाने आहेत.
नगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजल्यानं आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. यामुळं शस्त्र जमा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढले आहेत. यात ज्या ठिकाणी आचारसंहिता लागलेली आहे तेथील सातशे चौऱ्याण्णव जणांनी आपली शस्त्र जमा केली आहेत, तर त्यापैकी तीनशे अकरा जणांनी अद्याप शस्त्र जमा केलेली नाहीत, अशी माहिती सूत्रांनी दिली. सध्या जिल्ह्यातील काही भागात नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. यामुळं ज्या भागात आचारसंहिता लागू आहे तेथील शस्त्र जमा करण्याचे आदेश काढल्यानंतर संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये परवानाधारक आपली शस्त्र जमा करतात. शस्त्र जमा केल्यानंतर त्यांना कोणतं शस्त्र, त्यात किती गोळ्या याची परिपूर्ण माहिती असते. जेव्हा आचारसंहिता संपते तेव्हा शस्त्र परत केली जातात. आचारसंहिता लागलेल्या ठिकाणी एकूण दोन हजार एकशे चौऱ्याण्णव जणांकडे शस्त्र परवाने आहेत. यापैकी फक्त एक हजार एकोणनव्वद जणांकडे शस्त्र नाहीत, पण त्यांच्याकडे परवाने आहेत. यातील सातशे चौऱ्याण्णव जणांनी आपली शस्त्र जमा केली आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली.